जाऊ डेटवर गाणं जबरदस्त गाजतंय आणि प्रसाद दादा आणि समीर दादा दोघांसोबत ताल धरताना मजा आली, गाणं पण दिसतंय. काय वाटतं, दोघांपैकी उत्तम डान्सर कोण?
वा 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 कपिल वा.
कठीण प्रश्न आहे, आता काय देशील उत्तर?
खरंच कठीण प्रश्न आहे.
त्याचं नाव घेशील त्याला वाईट वाटेल.
पण खरं सांगू का, मला असं वाटतं dance ना स्टेप्स पेक्षा सुद्धा वाईब वाला मामला आहे आणि दोघांकडेही उत्तम वाईब आहे.
ते विनोदापुरतं असतं. पण इथे काय नाचायचं, पण मला एक सरांनी सांगितलं होतं की तो मकरंद ढवळे आहे ना, तो नाचणार आहे, लक्षात घे. तो मध्यमवर्गीय साधा माणूस आहे, तो कसा नाचेल तसं तुला नाचायचंय.
फार पूर्वी पुण्यामध्ये मी फार उत्तम नाचायचो. पण नंतर एक छोटासा अपघात झाला आणि माझ्या पायाला दुखापत झाली. त्या दिवसापासून dance जो बंद झाला तो बंदच झाला.
असं मला वाटतं. आणि या आणि असं वाटतं की म्हणजे आज इतकं date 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 झालंय आणि मला आणि ईशाला असं ते चला आता कोणीतरी घेऊन चला डेट वरती.
मी पण हे विचारलं, मी म्हटलं कॅमेरासमोर सर नाही सांगू शकत, आपण नंतर.
<laughs>
गेली आहे डेट्सवर, बट अजूनही मी सिंगल आहे, त्यामुळे चान्सेस आर स्टिल ओपन.
ऐकताय ना?
<laughs>
पूर्वी जर तुम्ही मला विचारलं असतं तर त्याचं उत्तर कदाचित माधुरी दीक्षित मी दिलं असतं, कारण माझी क्रश होती त्यावेळेला. माधुरी दीक्षित साठी मी हम आपके कौन जवळजवळ 5-6 वेळा बघितला होता. आणि
दोन मुलांची आई असण्यापेक्षा सुद्धा एक परिपक्व स्त्री जिला संसाराचा प्रॉबब्ली सगळे गल्लीबोळ, चौक, खाच खळगे माहिती आहेत आणि असं असतानाही तिच्या आयुष्यात काहीतरी घडतं.
स्त्री. मॅच्युअर.
तर हा प्लॉटच मला खूप इंटरेस्टिंग वाटतो.
नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपल्यासोबत ही सगळी गोड मंडळी आहेत, त्याला कारण आहे gulkand हा सिनेमा. नात्यातला गोडवा दर्शवणाराच gulkand. ट्रेलर आम्ही बघितला, अप्रतिम झाला आहे. आपल्यातलीच गोष्ट वाटते आहे. सुरुवात प्रसाद तुझ्यापासून करतो. खरं तर gulkand या नावाचाच गोडवा आहे, त्याप्रमाणे या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये दिसते की सिनेमात पण गोडवा आहे, इमोशन्स आहेत, दोन कुटुंबांची गोष्ट आहे. तर कशी या सगळी प्रोसेस सुरू झाली होती सिनेमाची?
गोस्वामी मोटेची जोडी महाराष्ट्राला सुपरिचित आहे गेली कित्येक वर्ष. <clears throat> मोटेनी ही फिल्म लिहिली आणि त्यांनी ती करायची ठरवलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते मला भेटले एक दिवशी सेटवर हास्य जत्रेच्याच आणि ते म्हणाले की आम्ही चित्रपट करतोय आणि तू, तर मी म्हटलं मी करतोय. तर तो म्हणाला अरे नाही, ऐक तर रोल काय आहे. म्हटलं अरे नाही मी करतोय, तुम्ही दोघं चित्रपट करताय ज्याची मी कित्येक वर्ष आतुरतेने वाट बघतोय. कारण स्किटसारखा फॉर्मॅट इतक्या उत्तम पद्धतीने जर ही जोडी हँडल करत असेल तर ते दोघं फिल्म काय करतील. म्हणजे प्रचंड उत्सुकता होती मला पण आणि त्यात ते फिल्म करतायत आणि त्यात ते मला विचारतायत. त्यामुळे विचार करण्यासारखं काही नव्हतंच. तर मग त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा मला एकट्याला स्क्रिप्ट ऐकवली आणि मी म्हटलं, "अरे इंटरेस्टिंग आहे. मी कुठला रोल करायचा यातला?" तर मग त्यांनी मला सांगितलं, "हा गिरीश मानेचा." म्हटलं, "ओके. आणि कोण-कोण आहे बरोबर?" तर तेव्हा मला गोस्वामी सांगितलं की सम्या आहे, ईशा आहे आणि ते सईचा विचार करतायत. तर मी म्हटलं की यार सम्या, ईशा तर फॅन्टॅस्टिक कास्टिंग आहे. सई करेल हा, करणार आहे हा रोल? तर ते म्हटले, नाही विचारणार आहे, बघू. तर I was little bit sceptical, Sai हो म्हणेल, नाही म्हणेल. 2 मुलांची आई आहे आणि ज्या पद्धतीने तिने तिचं ग्लॅमर मेंटेन केलंय, सो I was doubtful की ती काय हो म्हणेल नाही. पण आज जाहीरपणे मी सांगतो, तिच्या डेअरिंगला सलाम आहे.
हो हो हो.
किंवा ज्या पद्धतीने बेधडकपणे तिने या पिक्चरला हो म्हणलंय, त्याचा त्याचा खूप मोठा फायदा तिला पुढच्या आयुष्यात मिळणार आहे. आणि म्हणजे ज्या ज्या कोणी सो कॉल्ड नट आहे, मला कोणाचं नाव नाही घ्यायचं, पण आम्ही या मुलाचे असलेले रोल करणार नाही वगैरे म्हणतात. ते म्हणजे त्यांचा त्यांचा चॉईस आहे, मला त्यांच्या मताबद्दल काही म्हणायचं नाहीये. पण एकीकडे स्वतःला तुझी ती ही काय वेब सिरीज कुठली झीवरची, झी 5वरची आत्ता आली ती?
क्राईम.
Crime.
Crime beat सारख्या वेब सिरीजमध्ये अत्यंत ग्लॅमरसली स्वतःला एका बाजूला ती प्रेझेंट करते, दुसऱ्या बाजूला ती इम्रान हाशमीची हिरोईन म्हणून काम करते आणि तिसऱ्या बाजूला ती इकडे 2 मुलांची आई करते gulkand सारख्या सोप्या साध्या चित्रपटात.
Ground zero.
तर ही व्हर्सटॅलिटी लोक काउंट करतात, हे त्या मुलींच्या लक्षात येत नसावं, मे बी जे सईच्या लक्षात आले आणि त्याला सलाम आहे म्हणजे. आणि ज्या पद्धतीने तिने काम केले ते पण फार इंटरेस्टिंग आहे. तर परत चित्रपटाकडे येतो की ज्या पद्धतीने कास्टिंग जुळवून आणलं गोस्वामीनी, त्याला तोडच नाहीये. म्हणजे सम्या आणि सई नवरा बायको हे कोणाच्या डोक्यातच येऊ शकत नाही. मी स्वतः दिग्दर्शक आहे, पण मला पण ते असं आईला असं झालं, काय कास्टिंग आहे. किंवा मी आणि ईशा, तर या कास्टिंग मधलं जे सरप्राईज आहे ते पूर्ण पिक्चरभर तुला पडद्यावर दिसत राहतं, कारण तिथे कास्टिंगची गंमत आहे. तो त्या कास्टिंगचा गोडवा आहे. म्हणजे मी असं म्हणत नाही की मी आणि सई एकत्र असतो तो गोडवा नसता, <laughs> असताच गोडवा, पण तो आत्ता ज्या पद्धतीने आलाय त्या कॅरेक्टरला धरून तो फार वेगळा गोडवा आहे. आणि त्यामुळे gulkand बऱ्याच अर्थाने वेगळा सिनेमा ठरतो. त्यामुळे मला खूप मजा आली या पूर्ण प्रोसेसभर. आणि गोस्वामीसारखा दिग्दर्शक जो मगाशी पण मी म्हणलं की स्किटसुद्धा फिल्मसारखी करतो, अनकॉम्प्रोमाइज्ड, तर तो फिल्म कशी करेल याची मला फार उत्सुकता होती. दिग्दर्शक म्हणून किंवा कलाकार म्हणून तो मला सिनियर आहे. अनेक वर्षांची आमची मैत्री असली तरी त्याचं वाचन, त्याचा अनुभव प्रचंड दांडगा आहे दोघांचा पण, मोटेचा पण आणि गोस्वामीचा पण.
आणि ते दोघं फार स्वच्छ शुद्ध कलाकृती करत असतात कायम. मग ते स्किट असो, नाटक असो किंवा आता चित्रपट असो.
चित्रपट.
त्यामुळे इतक्या स्वच्छ कलाकृतीचा भाग होण्याची संधी जर मला मिळते तर आनंदाचीच गोष्ट आहे. त्यामुळे नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता. आणि आजचा दिवस.
आजचा दिवस. दोन क्विक प्रश्न तुला दादा, कारण आम्हाला बाहेर इथून जायचंय. तर सई, जाऊ डेटवर गाणं जबरदस्त गाजतंय आणि प्रसाद दादा आणि समीर दादा दोघांसोबत ताल धरताना मजा आली, गाणं पण दिसतंय. काय वाटतं दोघांपैकी उत्तम डान्सर कोण?
वा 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 कपिल वा.
हा कठीण प्रश्न आहे, आता काय देशील उत्तर?
खरंच कठीण प्रश्न आहे.
त्यांचं नाव घेशील त्याला वाईट वाटेल.
नाही. पण खरं सांगू का, मला असं वाटतं dance ना स्टेप्स पेक्षा सुद्धा वाईब वाला मामला आहे आणि दोघांकडेही उत्तम वाईब आहे. म्हणजे पशाजी त्यांची त्यांची एक वाईब कॅरी करतात, सॅमी त्याची त्याची एक वाईब कॅरी करतो. त्यामुळे मला दोघांबरोबर नाच करताना इक्वली मजा आली. आणि माझी जर्नी काही फार वेगळी राहिलेली नाहीये. म्हणजे आत्ता आत्ता मला कुठेतरी माझा सूर गवसला की काय असं वाटू लागलंय. त्यामुळे असं नाहीये की ओ 5 6 7 8 सई तर करेलच आणि ह्यांचं काहीतरी असं नाहीये. आम्ही एकाच माळेचे मणी आहोत, फक्त कोणी पॉलिश व्हायला बाहेर जाऊन आलंय, कोणी नाही जाऊन आलंय, कोणाचं पॉलिशिंग राहिलंय, कोणी म्हणते की आम्हाला नाही पॉलिश करायचं, आम्हाला फरक पडत नाही. सो असं आहे ते. त्याच्यामुळे मला असं वाटतं वाईब is important. बाकी दोघांच्या वेगळ्या वेगळ्या वाईब्स मी तरी एन्जॉय केल्या आणि I am glad मला दोघांबरोबर नाचायची संधी मिळाली.
प्रसाद.
आणि dance एक फार गमतीशीर गोष्ट आहे. फार पूर्वी पुण्यामध्ये मी फार उत्तम नाचायचो. पण नंतर एक छोटासा अपघात झाला आणि माझा पायाला दुखापत झाली. त्या दिवसापासून dance जो बंद झाला, तो बंदच झाला. पण धुरळाच्या निमित्ताने एक असा रावडी dance मला करायची संधी मिळाली किंवा फार पूर्वी आमचा दोघात तिसरा आता सगळं विसरा, त्याच्यात मक्याबरोबर मी फार खूप नाचलोय आणि त्यात मक्या असल्यामुळे ऑब्व्हियसली माझ्याकडे लक्ष गेलंय. <laughs> पण मजा आहे, मजा आहे dance. आणि सई म्हणते ते फार करेक्ट आहे. तुम्ही स्टेप्स काय करता किंवा सी मी काही गश्मीर किंवा यांच्यासारखा dance करूच शकत नाही, माझा तो झोनच नाही. पण मी करतोय ते काय करतोय असं वाटणार नाही इतपत त्याची काळजी मी घेऊ शकतो, जे माझ्या हातात आहे. That's it.
Star व्हायच्या आधी तुम्ही अशी एक मोमेंट आहे का तुम्ही सुपरस्टारडम यायच्या आधी?
कोण स्टार वाले? अरे बापरे. बरं बरं, हां
आहेस कशा आहेस?
आमच्यासाठी आजच तर अशी एक मोमेंट की मंजिरी वहिनींना तुम्ही date वर घेऊन गेलात, अजूनही ती date तुम्हाला आठवते, अशी कुठली मोमेंट आहे का?
बरं. नाही, अशी काही मुवमेंट नाहीये. मुळात अ, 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 आमचं ज्या दिवशी जमलं, हा किस्सा फार रंजक आहे, ऐका. ज्या दिवशी ते प्रपोजल वगैरे सगळं झालं, प्रपोज करणं वगैरे, वगैरे सगळं. त्याच्या दुसऱ्या दिवशी आमचं भेटायचं ठरलं, की आम्ही दोघं एकाच कॉलेजचे, एकाच क्लासचे पण ती मला ज्युनियर 3-4 वर्षांनी. पण क्लास आमचा एकच होता. म्हणजे माझी म्हणजे आमचा SYचा जेव्हा असायचा त्याच्यानंतर 2 तासांनी तिचा 12वीचा असायचा. पण क्लास सेम. तर मी असं म्हणालो, की उद्या क्लासच्या इथे क्लासच्या खाली भेटू. तर ती म्हणाली, "बरं." आणि तेव्हा मी खूप एकांकिका दिग्दर्शित करायचो आणि मी ज्या एकांकिका दिग्दर्शित करायचो, त्याचं म्युझिक मीच बनवायचो स्वतः. मला ते फार आवडायचं. तर एक एकांकिका स्पर्धा तोंडावर आली होती आणि त्याचं म्युझिक करणं फार गरजेचं होतं. तर मी माझा क्लास बंक केला. मी गेलो नाही. मी घरी म्युझिक करत राहिलो, करत बसलो आणि आमची भेटायची वेळ ठरली होती 11ची, कारण माझा 9चा क्लास, तिचा 11चा क्लास. तिचा 11 वाजता भेटायचं ठरलं आमचं. मी घरी म्युझिक करत बसलो. तिचा 11चा क्लास 12 वाजता सुटला. ती 12 ते 2 क्लासच्या खाली एकटी उभी राहून माझी वाट बघत होती. हां, मला मला भानच नाही. मी म्युझिकच करतोय आणि 2-2:30 वाजता ती माझ्या घरी आली. तिला माझं घर माहिती होतं. कारण माझा भाऊ सख्खा आणि मंजू हे क्लासमेट. माझ्या भावामुळे माझी तिची ओळख झाली. त्यामुळे तिला माझं घर माहिती होतं. ती घरी आली 2:30-3 वाजता वगैरे आणि ती अशी बघत होती माझ्याकडे फक्त. तर मी म्हटलं, "अरे, इकडे कशी काय?" माझ्या लक्षातच नाही की आणि ती प्रचंड संतापली आणि ती म्हटली, "आपलं भेटायचं ठरलं होतं 11 वाजता." आणि तेव्हा माझ्या सगळं मी काय माती खाल्ली ते माझ्या लक्षात आलं. पण एका फटक्यात म्हणजे मी म्युझिक करत होतो. ते म्युझिक जे एकांकिकेत वापरत होतो, तेच गाणं मी प्ले केलं. रूठ न जाना तुमसे कहूँ तो, मैं इन आँखों में जो रहूँ तो. आणि ते मी म्हटलं की हे तुझ्यासाठी गाणं आणि मग ती विरघळली लगेच आणि <laughs>
आज हे प्रूव्ह झालं, मंजू खूप साधी आहे.
मंजू साधी आहे, मंजू साधी.
साधी आहे खूप.
मंजू मी पण साधाच आहे म्हणून मी साधेपणाने घरात म्युझिक करत बसलो.
मंजू साधी आहे एवढंच मला.
हा साधेपणा पण लक्षात घ्या तुम्ही.
समीरदा, तोच प्रश्न कंटिन्यू की सईसोबत दोघांनी ताल धरला आहे, कसं काय तेव्हा?
नाही नाही, मी आधी पण सांगितलं होतं की नृत्याला ना एक विशिष्ट वेगळी कला लागते आणि विशिष्ट गुण लागतात, ते माझ्यात नाहीत हे मला माहिती आहे. विनोदापुरतं कसं नाचायचं हे मला बरोबर माहिती आहे. हास्य जत्रेला आम्ही नाचतो ते विनोदापुरतं असतं. पण इथे काय नाचायचं, पण मला एक सरांनी सांगितलं होतं की तो मकरंद ढवळे आहे ना, तो नाचणार आहे, लक्षात घे. तो मध्यमवर्गीय साधा माणूस आहे, तो कसा नाचेल तसं तुला नाचायचं आहे. मग मला सगळंच पुढचं सोपं झालं मग. आणि मग तो मकरंद ढवळे ते कॅरेक्टर एक साधा सुद्धा मध्यमवर्गीय माणूस आहे, तो कसा नाचेल ते मी तिथे पोर्ट्रे करण्याचा प्रयत्न केला.
ईशा, वेगळा रोल आहे. म्हणजे आतापर्यंत हास्यजत्रामधून प्रेक्षकांच्या मनात तू राज्य केलेस. हा खूप वेगळा रोल आहे. जेव्हा गोस्वामी सरांनी तुला हे रोल ऐकवला, तेव्हा कशी ही सगळी प्रोसेस सुरू झाली आणि तू कसं काय कन्व्हिन्स झालीस?
कन्व्हिन्स करावं लागलं नाही. मी ते फिल्म करतायत आणि मला विचारतायत, इथेच संपला होता विषय माझ्यासाठी. मी करणारच होते आणि मग पुढे गोष्ट ऐकल्यावर ती अप्रतिम होती. कारण मोटे सरांनी लिहिलेली आणि सर गोस्वामी सर डायरेक्ट करणार, त्यामुळे काही म्हणजे डाऊट नव्हता कशावरच आणि त्यात हे असे ॲक्टर्स बरोबर असणार होते. त्याच्यामुळे करायचं का नाही हा प्रश्नच नाही पडला. आता कसं करायचं आणि किती मेहनत करायची आणि कशी करायची ह्याची एक्साइटमेंट होती फक्त. आणि ते घडलं. खूप मजा आली शूट करताना आणि आता 1 मे पासून सिनेमा थिएटर्समध्ये येतोय. तर मी खूप एक्सायटेड आहे आणि मला खरंच वाटतं की सगळ्यांनी हा सिनेमा बघावा आणि I am very sure सगळ्यांना खूप मजा येईल.
सई, जसं मगाशी उल्लेख झाला त्याच्याबद्दल विचारतो. दोन मुलांची आई सिनेमात तू प्ले करतेस. नॉन ग्लॅमरस रोल आहे. पण आतापर्यंत तुला बघितलं की sai tamhankar म्हणजे ग्लॅमरस. पण बॅक टू 2 वर्षापासून जर का आपण बघितलं तर हिंदीत पण तू विविध वैविध्यपूर्ण प्रयोग केले आहेस. तू न्यूज रिपोर्टर केले आहेस, पोलीस ऑफिसर केला आहेस. आता ग्राउंड झिरोमध्ये इम्रान हाशमीसोबत पण वेगळा रोल आहे. तर ॲज अन ॲक्टर म्हणून चॅलेंजिंग वाटतं असं रोल स्वीकारणं?
100% आणि मला असं वाटतं की चॅलेंजेस नसतील तर आयुष्य खूप बोरिंग होईल. बोरिंग आयुष्य कोणालाच आवडत नाही. मला तर अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक संधी ही काहीतरी तुम्हाला देऊन जाणारी असते. तुम्ही मग ते त्या त्या संधीतून किती घ्यायचं ह्याचं थोडंसं जजमेंट तुम्हाला पाहिजे आणि I guess ते काम करून, करून येतं. आनंद या गोष्टीचा आहे की 2 मुलांची आई असण्यापेक्षा सुद्धा एक परिपक्व स्त्री जिला संसाराचा प्रॉबॅबली सगळे गल्लीबोळ, चौक, खाच खळगे माहिती आहेत आणि असं असतानाही तिच्या आयुष्यात काहीतरी घडतं.
स्त्री. मॅच्युअर.
तर हा प्लॉटच मला खूप इंटरेस्टिंग वाटतो आणि मग जेव्हा एखाद्या ॲक्टरला एखादा प्लॉट किंवा कॅरेक्टर इंटरेस्टिंग वाटतं, तेव्हा ते सगळ्या समीकरणांच्या पलीकडे जातं आणि हेच माझ्या बाबतीत या फिल्मच्या बाबतीत झालं. समीकरणाच्या पलीकडे जेव्हा गोष्टी जातात, मग त्या तुम्ही खूपच कम्फर्टेबल होऊन जाता. त्यामुळे हा मुद्दाच माझ्या डोक्यात आला नाही की ओ हे असं पण आहे. This was just a part of it.
कुठे ना कुठे कम्फर्ट झोन तोडणं गरजेचं आहे.
हां. 100% आणि सतत तोडत राहायला पाहिजे. तर स्वतःला सतत तोडून जोडत राहणं खूप गरजेचं आहे आणि एका कलाकारासाठी तर ते खूप अटमोस्ट गरजेचं आहे असं मला वाटतं.
समीर दादा, साधारणतः 10 वर्षापूर्वी कथा लिहिली गेली होती. 10 वर्ष लागले sachin goswami आणि सचिन मोटेंना हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी. तर जेव्हा तुमच्याकडे हे आलेत स्क्रिप्ट ऐकवायला आणि सांगितलं की तुम्ही या सिनेमाचे लीड मध्ये आहात.
हिरा!
अशीच रिॲक्शन होती का तुमची?
नाही, अशी हिरा अशी नव्हती. ही सई म्हणजे ब्लोन आउट ऑफ हे करून टाकते ती. सईच्या रिॲक्शनवर कुठे जात नाही, थोडंसं एकदम दडपण आलं थोडं, की मला आधी वाटलं की अरे खरं बोलतायत ना हे, कारण हा अरे का नाही दडपण येणारच ना. काम करणं चित्रपटात वेगळं आणि एक मुख्य भूमिका कोणीतरी ऑफर करणं वेगळं. आजपर्यंत तसं झालं नव्हतं. पण I am glad की आमच्या सरांनीच मला ती भूमिका दिली, कारण त्यांना मला काय येतं काय येत नाही हे दोन्हीची कल्पना आहे. त्यामुळे त्यांनी कॅरेक्टरचा अभ्यास करूनच मला ती भूमिका दिली. पण आनंद मात्र नक्कीच झाला. कोणाला होणार नाही ना, कारण आपण काम करत असतो आणि अशी एखादी भूमिका मिळावी ह्या अपेक्षेनेच आपण काम करत असतो.
हो.
त्यात काही चूक नाही आहे असं मला वाटतं. त्यामुळे खूप आनंद झाला. थोडंसं दडपण आलं की हे मी करू शकेन का, एवढी पेलू शकेन का? पण थोडासा विश्वास होता या कास्टवर आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या सचिन मोठे, sachin goswami सरांवर, की काही नाही जमलं तरी ते माझ्याकडून काम काढून घेतील. एक आपला एक म्हणतो ना, एक थोडासा अंधविश्वास होता माझा त्यांच्यावर. त्यामुळे स्वीकारला का नाही हे वाचले, हे प्रश्नच माझ्या मनात झाले नाहीत. मी ते पिक्चर कधी करायचा यांना विचारलं आणि आम्ही सुरू केली प्रोसेस सगळी.
वा वा वा. ईशा, क्लीन फिल्म आहे. म्हणजे आपण बघतो की विनोद म्हटलं की बऱ्याचदा आता आलंय की कमरेखालचे विनोद असतात, पण हा सिनेमा क्लीन विनोद आहे, वन लायनर आहे, पंचेस आहेत. तुमचं मेजरली तो गाडीतला तुमच्या दोघांवरचा तो सीन भन्नाट झालाय, तर त्याबद्दल सांगशील की काय एकूण सगळे?
मला पर्सनली सिच्युएशनल comedy प्रचंड आवडते बघायला पण. आणि गोस्वामी सर, मोठे सरांचा तो फोर्टे आहे. हास्य जत्रेमध्ये पण आपण बघतो की आधी वेगळ्या प्रकारचे स्किट्स असायचे. आता मोस्टली सिच्युएशनल comedy होते. पण स्किटचं क्राफ्ट खूप वेगळं आहे, फिल्मचं वेगळं आहे. त्यामुळे मी एक्सायटेड होते ते एक्सप्लोर करायला. आणि मला खूप फरक असा जाणवला, म्हणजे मी आता परवा फिल्म पाहिली. कधी-कधी असं वाटू शकतं, की हे विनोद तर आपण बघितले आहेत. पण फिल्म बघितल्यावर कळतं, की ते इतके कॅरेक्टरला धरून आहेत, की तो माणूसच तसा आहे. त्याच्यामुळे ते इतकं ट्रुथफुल वाटतं, की ते पटायला लागतं, की हां, हा असं करूच शकतो. तर ते बघायला खूपच मजा आली.
आणि यांच्यासोबत टायमिंग मॅच करण्याचं खूप मोठं चॅलेंज असेल.
चॅलेंज कसं?
<laughs> मला हॉनेस्टली असं वाटतं, की मला नाही कळत comedy. मी फक्त जेन्युइनली मला खरंच मी फक्त सिच्युएशन आणि कॅरेक्टर एवढंच डोक्यात ठेवते. दादाला माहिती आहे, मग तो तो सांगतो मला, की इथे असं घे मग. तर मग ते हळू-हळू ऑब्व्हियसली पहिल्या स्किटला वेगळं होतं, आता वेगळं आहे. पण मी सरेंडर होते आणि सिच्युएशन आणि कॅरेक्टरला हॉनेस्ट राहायचं एवढंच माझ्या डोक्यात असतं. तर तसंच मी करत गेले आणि हा तर होताच सोबत. हा कम्फर्ट झोन आहे माझा. माझ्या पहिल्या स्किटपासून माझ्याबरोबर आहे हा. स्किट यांनी आणि गोस्वामी सर, मोठे सर यांनी मला शिकवलं असं मला मनापासून वाटतं. अ, आणि वेगळ्या सेटअपमध्ये हाच माणूस, हीच माणसं सोबत होती. त्यामुळे कम्फर्ट झोन तर होताच. पण वेगळं काहीतरी करत होतो त्यामुळे कम्फर्ट झोन तुटत पण होता. त्यामुळे काही मोमेंट्स होते जेव्हा मी जरा हलले होते, की बापरे! नाही जमत आहे, नाही कळत आहे. सर कधीतरी टेन्शनमध्ये वैतागलेले असायचे, तर मग असं व्हायचं, की बापरे! माझ्यामुळेच चिडलेत वाटतं. मलाच जमत नाहीये म्हणून त्यांची चिडचिड होतेय. तर मग तेव्हा दादा असायचा, की "थांब, थांब ना, काही असं काही नाहीये. ते त्यांचे त्यांचे चिडले" <chuckles> वगैरे. तर हे कोणीतरी असं सोबत असणं खूप म्हणजे प्रिव्हिलेज आहे. तर ते मला मिळालं <chuckles> आणि मी खूप मजा केली.
सई, कास्टिंग खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे जेव्हा फिल्म अनाऊन्स झाली, <clears throat> चौघांची नावं समोर आली, तर आम्ही एक अझ्युम केलं होतं की सई आणि प्रसाद, समीर आणि ईशा अशी जोडी असेल. पण जेव्हा फर्स्ट पोस्टर आउट झालं, अरे अशी रिॲक्शन खरोखर होती की कास्टिंग खूप, तर त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
मगाशी आमच्या सरांनी खूप छान समजावून सांगितलं. ते म्हणाले, की रिअल लाईफ कपल्स असेच असतात. म्हणजे तर ते मला इतकं पटलं, की एक तुम्ही जेव्हा एखादी स्टोरी सांगता, तेव्हा ती आपलीशी का वाटते? आपण त्याला का रिलेट करतो? कारण आपल्याला वाटतं, की हे आपल्या आयुष्यातलंच चाललंय. तर तसं रिप्रेझेंट करणारी लोकं पण लागतात असं मला वाटतं. आणि आम्ही चौघे आहोत तसे असं मला वाटतं. आमची पेअर आहे तशी असं मला वाटतं. आणि what fun, म्हणजे समीर दादाकडून हास्य जत्रेच्या सेटवर आम्ही शिकत असतो. आणि इथे मी वेगळ्या भूमिकेत होते. म्हणजे मी त्याच्या बरोबरीनं काम करणारी, त्याच्या बरोबरीने जोक करू शकणारी किंवा मला खरं तर हे आता आवडलेलं नाहीये, पण मी म्हणते आवडलंय, हे स्पष्टपणे सांगू शकणारी, अशा स्पेसमध्ये मी असल्यामुळे मला जास्त मजा आली. आणि त्यांनी कुठेतरी नकळत आमची मैत्री पण, त्याच्यावर पण त्याचा परिणाम झाला. आणि मित्र जेव्हा को ॲक्टर्स म्हणून समोर येतात, तेव्हा त्यांच्याबद्दल चार गोष्टी अजून तुम्हाला चांगल्या कळतात किंवा 100% आणि ते रिफ्लेक्ट होतं कुठेतरी असं मला वाटतं कामात आणि ते होईल आमचं असं वाटतंय.
आणि तुमचं बॉन्डिंग पण आहे सगळ्यांचा.
<chuckles> हं.
दोघींसाठी प्रश्न आहे, सई आणि ईशा, जर तुम्हाला डेटवर कोणासोबत जायचं असेल, तुम्हाला घेऊन जायचं असेल, तर काय करावं लागेल? तुम्ही इम्प्रेस कशा व्हाल?
आम्ही एवढ्या साध्या, सरळ, लगेच इम्प्रेस होणाऱ्या मुली नाही आहोत असं मला वाटतं. आणि या आणि असं वाटतं की म्हणजे आज इतकं date, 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 date झालंय आणि मला आणि ईशाला असं ते चला आता कोणीतरी घेऊन चला डेटवरती.
That's good.
I too never have been on a like proper date. I am looking forward. पण हाँ, इतना आसान भी नहीं है.
ईशा?
सई म्हणाली तसंच. मी गेली आहे डेट्सवर, बट अजूनही मी सिंगल आहे, त्यामुळे चान्सेस आर स्टिल ओपन.
ऐकताय ना?
<laughs>
तर लुकिंग फॉरवर्ड.
आता समीर दादा, तुम्हाला जर तुम्हाला date वर जायचं असेल तर कोणासोबत जायला आवडेल?
बायको बरोबर, अजून कोणाबरोबर जाणार? ऑन स्क्रीन बायको बरोबर.
अरे इमॅजिनरी.
इमॅजिनरी. अच्छा, हे आधी म्हणा ना होतं.
Jim Carrey.
तोही
तू हा ऑप्शन दिला असतास ना तरी तो बायको बरोबरच म्हटला असता. असा आहे आमचा सॅम.
इमॅजिनरी मध्ये तो
मला सचिन सरांनी पण हे विचारलं, मी म्हटलं कॅमेरासमोर सर नाही सांगू शकत, आपण नंतर, कारण लग्न झालंय सर.
नाही, मी कदाचित बायको बरोबरच हा, म्हणजे तशी date म्हणजे हा नाही, जिम कॅरी नाही, पण असं सांगितलं की आता पुरुष आता काय
मिस्टर बीन, जिम कॅरी असं कोणी, जिम कॅरी, मिस्टर बीन वगैरे बरोबर जाऊ शकतो तो. नाही.
अँजेलिना जोली.
नाही, अँजेलिना जोली पण नाही. काही वर्षांपूर्वी जर तुम्ही मला विचारलं असतं तर त्याचं उत्तर कदाचित माधुरी दीक्षित मी दिलं असतं, कारण माझी क्रश होती त्यावेळेला. माधुरी दीक्षित साठी मी हम आपके कौन जवळजवळ 5-6 वेळा बघितला होता आणि I don't know, म्हणजे फारच आवडायच्या त्या माधुरी दीक्षित. पण त्यावेळेला असं काही ठरलेलं नव्हतं या क्षेत्रात यायचं, त्यामुळे वेगळ्या अँगलनी त्यांच्याकडे बघायचो. पण आता ओके आहे म्हणजे. पण त्याच्यानंतर असं काही <laughs> मला वाटलं नाही की हा date ला ह्या कुणाबरोबर तरी जायला हवं, असं नाही वाटलं कुणाबरोबर. हा, पण बायकोबरोबर जावंसं वाटतं date ला. Yes, of course.
Sai, शेवटचा प्रश्न. प्रसाद दादासोबत बऱ्याच वर्षांनी तू काम करतोस, मध्यंतरी तुम्ही धुरळा एकत्र केला होता, पण त्यात तुम्ही पेअर नव्हता.
हं.
तर काय वाटतं, आता तू डिरेक्टर पण झालाय, ब्लॉकबस्टर फिल्म त्याने अनेक दिल्या आहेत, तर 10 वर्षांपूर्वीचा प्रसाद दादा कट्टू आटाचा प्रसाद दादा, काय फरक जाणवतो as an actor, as an director?
हां. ओ. मुरलाय अजून ऑफकोर्स. मुरलाय, खूप शिकलाय. मला असंही वाटतं की तुम्ही जेवढं लाईफ जगता ना, तेवढं काय-काय नवीन-नवीन शिकायला मिळतं. आणि मला असं वाटतं प्रसाद दादाने तर खूप ड्रमॅटिक लाईफ तो जगलेला आहे. त्याच्यामुळे त्याचा एक जो स्पंक असतो अनुभवाचा, तो खूप छान असतो आणि तो जाणवतो त्याच्या असण्यातून, त्याच्या व्यक्त होण्यातून, त्याच्या काम करण्यातून आणि त्याचा आनंद घ्यायची संधी वारंवार मिळो हीच देवाचरणी प्रार्थना.
Sameer दादा, तुम्ही पण त्यांच्या डिरेक्टर काम केले चंद्रमुखी, मग त्याचं कॅरेक्टर प्रचंड हिट झालेला आहे, तर as an actor, as an director?
हो. प्रसादबद्दल सांगायचं का? हां, ऑफकोर्स प्रसाद हा खूप चांगला मित्र आहे एकतर, आणि चंद्रमुखीच्या वेळेला तो झपाटल्यागत कसं काम करू शकतो हे मी बघितलेलं आहे. आणि रात्रंदिवस फक्त त्याच्या डोक्यात चंद्रमुखी हा एकच विषय असायचा. त्यामुळे ॲज अ दिग्दर्शक मी त्याला फार जवळून बघितलेलं आहे, कारण चंद्रमुखीची प्रोसेस ही फार मोठी होती.
आणि त्याचे रिहर्सल्स वगैरे सुद्धा काही झाल्या, त्यानंतर आम्ही केलं. त्यानंतर कट टू मी हास्य जत्रेच्या सेटवर पण बघतो. इव्हन सई आणि प्रसाद सुद्धा खूप मनापासून कौतुक आहे. आम्ही जसं दरवेळेला काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करतो, तसं तेही करत असतात. खूप कर्म कठीण आहे ते, खूप डिफिकल्ट आहे. त्यांच्याकडे तर गोष्ट पण नसते, आमच्याकडे गोष्ट तरी असते काहीतरी वेगळं करण्याची. त्यामुळे ओव्हरऑलच आम्ही सगळे जे कार्य करतोय ना, ते प्रचंड चॅलेंजिंग आहे आणि तिकडे खूप कमी जण टिकतात असं मला वाटतं, कारण त्यासाठी ना एक वेगळं टेम्परमेंट लागतं. ते प्रसादकडे नक्कीच आहे आणि खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मी कधीतरी विचार करतो, मी किती वर्ष स्किट करणार आहे. कुठेतरी जाऊन ना मला असं वाटतं की मी प्रसादसारखं होईन का, मी सईसारखं होईन का, त्यावेळेला मी काय करेन. मी या दोघांना ऑब्झर्व करतो. मला उद्या कुठल्या कोणी कार्यक्रमात सांगितलं की तू बाबा जज व्हायला आवडेल का, मी का नाही म्हणेन ना. मलाही आवडेल हास्यरसिक व्हायला, पण मी हास्यरसिक व्हायला तयार आहे का? प्रसाद एवढा नाही. मग काय केलं पाहिजे, त्याला ऑब्झर्व केलं पाहिजे. ऑब्झर्व करत असतो मी, सईला ऑब्झर्व करतो. रात्री 1, 1:30, 2 वाजले तरी सई त्याच पद्धतीने प्लेझंटली रिॲक्ट होत असते. हे खूप ॲज अ आता मी काम करतो ना, तर मला ना कानाला लाफ्टरची सवय झाली आहे सईच्या. मी स्क्रिप्ट लिहिताना मला माहिती असतं सई इथे हसणार आहे. I am damn sure. मी सांगतो यांना, इथे मला सईचा लाफ्टर अपेक्षित आहे आणि तो येतो. सई नसली की मी गडबडतो, माझा थोडा रिदम बदलतो, कारण सई नसली की दुसरं कोणतरी असतं, त्याचा रिदम एक वेगळा असतो. मला सईच्या रिदमची सवय झाली. मी लिहिताना सईचा रिदम असतो, प्रसादचा रिदम असतो, तो लिहून मी ते लिहितो.
Wow, we did not know this. Thank
Yeah, it is like that. मी लिहिताना सुद्धा मला तुम्ही ऐकू येत असता.
Wow.
I can hear you when I write it. So मला एवढी सवय झाली आहे. तर मी आयदर मी तशा दृष्टीने विचार करतो की मी समोर असताना मी तयार आहे का, मी काय केलं पाहिजे. मी खूप ऑब्झर्व करतो दोघांना. म्हणजे ते बस मी जेव्हा नसतो तेव्हा मी नुसता तसं नसतो, मी त्यांना ऑब्झर्व पण करत असतो. हे मला असं वाटतं की हे प्रत्येकाने केलं पाहिजे. तुम्हाला जे बनायचं आहे, तर माझी पुढची स्टेप काय असेल विचारलं तर मी सांगेन, मला एखाद्या कार्यक्रमाचा विनोदी जज होऊ शकतं, कारण मी त्याच्यावर नक्कीच चांगलं बोलू शकतो असं मला तरी वाटतं. पण त्यासाठी ते बोलण्यासाठी उद्या 500 एपिसोड झाले, माझ्याकडे तेवढी व्हरायटी आहे का देण्यासाठी? मी सईला ॲट टाइम्स बघितलेला अभ्यास करताना, हे आता कोणाला माहिती नसेल, पण सई सुरुवातीची सई ॲज अ जज म्हणून, आणि नंतर तिने एकदा ठरवलं ना की ती तिच्या स्वभावानुसार आहे, ती बेधडकपणा आहे. जसा हा रोल स्वीकारला तिने, मग दुनिया इकडची तिकडे हो, तिला ना काहीही फरक पडत नाही. ती sai tamhankar आहे म्हणून ती sai tamhankar आहे. सो हा पण एक गुण घेण्यासारखा आहे.
माणसं उगाच मोठी होत नाही. हा जर
तू एकदा डिसिजन घेतलास ना, स्टे विथ युअरसेल्फ. मग जग काहीही बोलो, मला नाही फरक पडत. त्याने ना shows your confidence into that character.
बरोबर.
ते सईनी काम केलेलं पिक्चर बघितल्यावर तुम्हाला कळेल.
चलो, thank you, thank you so much. तुम्हाला सगळ्यांना गुलकंदासारख्या गोड गोड शुभेच्छा आणि 1 मेला फिल्म रिलीज होते, so wish all the best.
धन्यवाद, मनापासून आभार. Please बघा आणि तुम्ही सगळ्यांनी बघा.
Thank you.
Thank you.
Thank you.